सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. संत महंतांची उपस्थितीत सनई चौघड्यांचा मंगलध्वनी, साथीला सुमधुर गाणी, फुलांच्या अक्षदा, वरवधूकडील वऱ्हाडींना खचाखच भरलेला लग्न मंडप, वरवधूचे मामा, फटाक्यांची आतिषबाजी, रथातून मंडपाच्या दारी येणारे नवरदेव, त्यांच्या मिरवणुकीत मनसोक्त नाचणारे तरुण तरुणी, महिला व पुरुष, आकर्षक फुलांची सजावट, बालगोपाळांची लग्न मंडपातील धावपळ, ड्रोन कॅमेऱ्यातून टिपले जाणारे अनमोल क्षण, कन्यादान आणि नववधूला सोन्याचे मणिमंगळसूत्र देऊन त्यांचे आयुष्य उत्कर्षानं आणि समृद्धीनं फुलावे यासाठी पालकत्व पत्करून मंगलाष्टक समयी तुळशीला पाणी घालणाऱ्या माजी आमदार सौ स्नेहलता कोल्हे आणि लग्नाची हौसमौज करण्यात कुठेच उणीव भासू न देणारे sanjivani युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष vivek kolhe यांची साथ. त्यामुळे कोपरगावात धर्मीय samudaik vivah सोहळ्यात अठरा जोडप्यांना विवाहबद्ध होताना अनेकांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू तरळले होते. सहकार महर्षी माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या प्रेरणेनं sanjivani उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली व सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन vivek kolhe यांच्या संकल्पनेतून sanjivani युवा प्रतिष्ठान आयोजित सर्वधर्मीय samudaik vivah सोहळा दोन हजार चोवीस कोपरगाव शहरातील तहसील कार्यालय मैदान येथे अत्यंत उत्साहात मंगलमय वातावरणात व पंचक्रोशीतील साधू संत महंत विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या शुभ आशीर्वादाने संपन्न झाला आहे. या प्रसंगी महंत काशिकानंद महाराज, महंत कैलासगिरीनंद महाराज, महानुभाव पंथांचे अनंत महाराज, भंतेजी मदन कश्यप, महंत विकासगिरी महाराज, महंत राघवेश्वर नंदगिरी महाराज, मेथडिस्ट चर्चचे फादर भोसले, हरिभक्तपरायण चांदगुडे महाराज, हरिभक्तपरायण मोरे महाराज, मौलाना हाफिज बशीर, मौलाना आसिफ, मौलाना नसीर, हाजी रियाज सर, खासदार सदाशिव लोखंडे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, दत्तू नाना कोल्हे, sanjivani एज्युकेशनचे मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे, प्रणवदादा पवार, ईशान कोल्हे, सौ मनाली कोल्हे, सौ रेणुका कोल्हे, सौ श्रद्धा कोल्हे, पराग संधान आदींसह आध्यात्मिक, सामाजिक, राजकीय, उद्योग अशा विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक व sanjivani युवा प्रतिष्ठानचे युवा सेवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. nirbhid kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.
की विवेक भैयांनी जरी विचार मांडला पण त्यांनी तो झेलला आणि हे शिवधनुष्य पेललं आणि गेले नऊ दहा वर्षापासून sanjivani युवा प्रतिष्ठान हे कार्य कार्य करत आहे. आणि म्हणून यासाठी विशेषतः आशीर्वाद लागतात लागतात या मोठ्या कार्यासाठी ते संत आणि महंतांचे. आणि म्हणून आम्हाला आमच्या कोल्हे परिवाराला कायमच संत महंतांचा आशीर्वाद स्वर्गीय कोल्हे साहेबांपासून लाभलेला आहे. मी आज प्रथम व्यासपीठावरील संत सर्व संतगणांना नतमस्तक होते, स्वर्गीय कोल्हे साहेबांना अभिवादन करते की त्यांनी आमच्या परिवारावर हा संस्कार दिलेला आहे की समाजकारण ऐंशी टक्के आणि राजकारण वीस टक्के. आणि म्हणून सर्व सर्व धर्मीय सर्व जाती धर्मांना समाजाला सोबत घेऊन जे काही आपल्याला चांगलं समाजाच्या हिताचं पुण्याचं कर्म कार्य करता येईल तेवढं करत राहावं हा एक विचार सर्वांनी आमच्या समोर ठेवला. आणि म्हणून कधीही आमच्या परिवाराकडून कुठल्याही पद्धतीचं एक जातीभेद, समाजभेद असं कुठल्याही काही गोष्टी आमच्या परिवाराकडून घडत नाही. कारण मानवता धर्म, माणुसकी ही साहेबांचा हा संस्कार आमच्या परिवारावर आहे. आणि म्हणून त्यांच्या आशीर्वादाने sanjivani युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून विवेक भैयांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे सर्व युवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आणि sanjivani उद्योग समूहाचे सर्वच कार्यवाहक विशेषतः कर्मचारी, सर्व सुरक्षा रक्षक इथं उपस्थित आहेत. सगळेजण घरच्या लग्नासारखं डोळ्यात तेल घालून या लग्नासाठी काम करत असतात. म्हणून खऱ्या अर्थाने एवढे मोठे हे जे काही भागवत सप्ताह असेल किंवा samudaik vivah सोहळा असेल किंवा कधीतरी कोपरगाव शहरावर काही पुराचं संकट असेल, काही कुठलाही संकट येवो, संजीवनीची माननीय बिपिन दादांच्या माध्यमातून संजीवनीची डिझास्टर यंत्रणा जी आहे की जी आपत्कालीन व्यवस्था आहे ती काम करत असते. म्हणून हे वेगळेपण संजीवनीचं कायम आम्ही जपलेलं आहे. आणि आजच्या या काळामध्ये धकाधकीच्या जीवनामध्ये विवाह सोहळा आणि त्याच्यासाठी होणारी धावपळ आणि त्याच्यासाठी मनुष्यबळ, आर्थिक व्यवस्थापन हे सगळं काही अतिशय अशक्य आहे. आणि म्हणून ती जी होणारी तारांबळ आहे ती कशी मिटवता येईल यासाठी हा सोहळा इथं आयोजित केलेला आहे. आणि ही काळाची गरज आहे. या महागाईच्या काळात आपण सगळे आज इथे एकत्र आलो आणि घरच्या लग्नासारखे सगळे अगदी डीजे समोर नाचत होते. मी तर कौतुक करते आमच्या अमित दादा, कधी मी त्यांना नाचताना पाहिलं नाही. विवेक भैया, अमित दादा असतील, सुमित भैया असतील, ईशान भैया, सगळे परिवारातले आणि आमचे युवक कार्यकर्ते आज अगदी या वधू आणि वरांसाठी अगदी कौतुकाने सगळ्यांनी या विवाह सोहळ्यात घरचा सोहळा म्हणून सहभाग नोंदवला आणि हाच स्वर्गीय कोल्हे साहेबांचा वारसा विचारांचा आमचा परिवार पुढे घेऊन जात आहे. आणि या विवाह सोहळ्यात अगदी वधूवरांचे पोषक पोशाख असतील, मणी मंगळसूत्र, जोडवे, अगदी संसार उपयोगी साहित्य सगळं कसं व्यवस्थित सुस्थितीत, अगदी पार अगदी फेटे बांधण्यापासूनच्या व्यवस्था आणि मिरवणूक काढण्यापासूनच्या सगळ्या व्यवस्थेमध्ये कुठेही कमी पडू नये याची दक्षता आमचं हे युवा प्रतिष्ठान, युवक कार्यकर्ते, सगळा sanjivani उद्योग समूह घेतं. म्हणून मी खऱ्या अर्थाने आमचा परिवार हे धाडस करतं. म्हणून विशेषतः सर्व जे कार्यवाहक आहे सगळ्यांचे मी मनापासून आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने खूप खूप आभार मानते. आणि या इथे जे काही वधूवर आज विवाहबद्ध होत आहे त्यांचं भावी आयुष्य सुखाचं समाधानाचं जावो. जीवनात काही संकट दुर्दैवाने आहे तर ते पेलण्याची ताकद त्यांना परमेश्वर देवो अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करते. आणि त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये त्यांची जी काही स्वप्न असतील ते सुद्धा परमेश्वर पूर्ण करो अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करते. आपल्या आपलं वैवाहिक जीवन चांगलं, संसारिक संसार सुखाचा हो, आरोग्य चांगलं लाभो, सर्वार्थाने आपली वधूवरांची उन्नती हो. आणि म्हणून आपल्या या सुखी संसारासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी, यशस्वी जीवनासाठी मी आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने आणि sanjivani उद्योग समूहाच्या वतीने मी मनपूर्वक शुभेच्छा देते, शुभाशीर्वाद देते. धन्यवाद.
sanjivani युवा प्रतिष्ठान स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या प्रेरणेतून आम्ही बारा जानेवारीला चालू केलं. बघता बघता नऊ वर्ष झाले. राष्ट्रीय युवा दिनी हे चालू झालेलं आमचं युवा प्रतिष्ठान गेल्या नऊ वर्षामध्ये अनेक सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी घेत आलेलो आहे. त्यामध्ये अगदी चिपळूण कोल्हापूरमध्ये झालेल्या पूरग्रस्तांना त्या ठिकाणी जाऊन मदत करणं, करोना काळातील Covid dedicated healthcare centre उघडणं, फिरता दवाखाना उघडणं, दरवर्षी वृक्षारोपण करणं, इतर शिवजयंतीचे कार्यक्रम असतील किंवा इतरही सगळ्याच महापुरुषांच्या जयंती उत्साहात साजरा करणं, या ठिकाणी एक राखी जवानांसाठी सारखा स्तुत्य उपक्रम आमच्या युवा सेवकांनी करून दरवर्षी जवळपास पंधरा ते वीस हजार पर्यंत राखी आपण सैन्यासाठी त्या ठिकाणी सीमेवर तैनात असलेल्या सैनिकांसाठी आपण पाठवतो. दरवर्षी चोवीस तास ॲम्ब्युलन्सची सेवा रायगडावर जाऊन त्या ठिकाणी स्वच्छता अभियान असेल किंवा सर्वधर्मीय samudaik vivah सोहळा असेल, खरं तर उद्देश एकच की एक आदर्श युवक आपल्या समाजामध्ये घडला पाहिजे. आणि मी तर भाग्य समजतो सगळ्या नऊ दाम्पत्यांचं की एवढे सगळे संत महंत आपल्याला त्यांच्या वाणीतून उपस्थितीतून आपल्याला या ठिकाणी शुभाशीर्वाद देत आहे. यासाठी ज्या ज्या युवा सेवकांनी मेहनत घेतली मी त्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. उपस्थित असलेल्या सगळ्या वधूवरांना शुभेच्छा देतो. येणारा वैवाहिक जीवन सुख समृद्धी भरभराटी आरोग्यदायी आणि आनंदमय जावो एवढीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.
आलोय. मी जर डेकोरेटरचं काम आहे माझं, पण असं म्हणतात की विवाह सोहळ्यात आज आपल्या sanjivani युवा प्रतिष्ठान आहे, या सोहळ्यामध्ये असं लोक म्हणतात की गरीब लोकच लग्न करतात, पण मला हे दाखवून द्यायचं होतं की सर्वजण सर् सर्वधर्मीय विवेक भाईंनी जो पुढाकार घेतला आहे, हातभार लावला आहे, त्यासाठी हातभार लावा. विवाह सोहळ्यांमध्ये जो अनावश्यक खर्च होतो तो मी इकडे वाचून दुसरीकडे काहीतरी सामाजिक कार्य करण्यासाठी वापरल, यासाठी मी इथं विवाह केला आहे.
यांच्या sanjivani युवा प्रतिष्ठानमध्ये आम- या samudaik vivah विवाह सोहळ्यामध्ये आमचा जो आजचा कार्यक्रम झाला, फार खूप छान पद्धतीने तो कार्यक्रम आता यांनी सादर झाला. पुढे चालून सुद्धा असेच अ, कार्य त्यांच्या हातून घडत राहावे अशीच आमची इच्छा आहे. आम्हाला आमचं भाग्य चांगलं होतं म्हणून आम्हाला इथे विवाह करण्यास संधी मिळाली आणि अतिशय सुंदर पद्धतीने आमचा विवाह पार पडला आहे.
विवेक भैया विपिनदादा कोल्हे यांनी सार्वधार्मिक विवाह ठेवल्याबद्दल आम्ही इथं आम्हाला येण्याचा आनंद भेटला व आम्हाला अ, चांगल्या पद्धतीने विवाह झाला. दरवर्षी त्यांनी असा असाच कार्यक्रम करावा एवढीच इच्छा.